मराठी DTH उपग्रह वाहिनी आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर देखील हे कार्यक्रम आपण ऐकत आहात. संध्याकाळचे 5 वाजतायत. अस्मिता वाहिनीच्या सायंकालीन दुसऱ्या सभेच्या प्रसारण सभेला आता सुरुवात होत आहे. आपलं या सभेत स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया ठळक घडामोडी.
नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. अन्नधान्य उत्पादनात भारताला आत्मनिर्भर करणं तसंच जागतिक बाजारासाठी उत्पादन करणं हे आपलं उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीत PM धनधान्य कृषी योजना आणि डाळ उत्पादनात आत्मनिर्भरता मोहिमेसह 42,000 कोटी रुपये खर्चाच्या कृषी योजनांचा प्रारंभ आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. प्रधानमंत्र्यांनी यावेळी कृषी, पशुसंवर्धन, मत्स्यपालन आणि अन्न प्रक्रिया क्षेत्रातल्या 5,450 कोटी रुपयांच्या प्रकल्पाचंही उद्घाटन केलं. अतिवृष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबतची माहिती संकलित करण्यात येत आहे. त्याबाबतचे काम अंतिम टप्प्यात असून निधीसाठीचा प्रस्ताव लवकरच केंद्र सरकारला पाठवण्यात येणार आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. दिवाळीनिमित्त होणारी गर्दी लक्षात घेऊन MUMBAI हून छत्रपती संभाजीनगर मार्गे परभणी ते करीमनगर इथं जाणारी विशेष 22 डब्यांची वातानुकूलित रेल्वेगाडी सुरू करण्यात आली आहे. मनमाड, नगरसोल, छत्रपती संभाजीनगर, जालना, परतूर, सेलू, परभणी, पूर्णा, नांदेड, मुदखेड, धर्माबाद या स्थानकावर ही रेल्वे थांबणार आहे. राज्यातल्या सर्व क्रीडा संकुलं, स्पोर्ट्स क्लब, जिमखाना तसंच स्थानिक क्रीडांगणावर महिला खेळाडूंसाठी पोशाख बदलण्यासाठी वेगळ्या खोलीची व्यवस्था करण्यात येणार आहे. क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली. भारत आणि वेस्ट इंडिज क्रिकेट संघादरम्यान नवी दिल्लीत सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारतानं आपला पहिला डाव 5 बाद 518 धावसंख्येवर घोषित केला. कर्णधार शुभमन गिल 129 धावांवर नाबाद राहिला. यासोबतच त्यानं एका कॅलेंडर वर्षात 5 शतकं करण्याच्या विराट कोहलीच्या विक्रमाची बरोबरी केली. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
आकाश.